आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News, Marathi बातमी आपल्या हक्काची.
मंगरुळपीर तालुक्यातील पिपरी अवगण येथील अल्पभूधारक शेतकरी तसेच वेगवेगळ्या नवीन प्रयोग करण्याचा छंद असलेले ज्ञानदेवराव अवगण यांनी तीन वर्षात आधी व्हिएतनाम जातीचे फणसाचे झाड लागवड करण्याकरिता कलकत्ता येथील नर्सरीमधून आणले होते. या झाडापासून वेगवेगळ्या कलमा बनवून या फणसाच्या दहा कलमा आपल्या परसबागेमध्ये लावण्यात आल्या. आज रोजी या कलमांना तीन वर्ष पूर्ण झालेली असून यांना लदबद फणस लागलेले आहेत. एकेका झाडाला जवळपास दोन दोन क्विंटल माल फणसाचा लागलेला असल्यामुळे यांना या कलमापासून भरघोस उत्पन्न होणार असून परिसरातील शेतकऱ्यांनी शेताच्या बांधावर अशाच फणसाच्या कलमाची लागवड केल्यास शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होऊ शकते. तसेच असे वेगवेगळे जातीचे झाड बांधावर लावल्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्नही वाढणार आहे. अवगण यांच्याजवळ वेगवेगळ्या जातीचे फणस, आंबा, मोसंबी, संत्रा, जांभूळ, कस्टर्ड ॲपल, बोर, जांब अशा बऱ्याच कलमा उपलब्ध असून परिसरातील शेतकरी या घेऊन जात असतात. त्यांच्या या फळांमध्ये किंवा इतरही धान्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रासायनिक वापर केलेला नसतो. आजच्या या रासायनिक युगामध्ये शेतकरी वर्ग गुरफटलेला आहे. या रासायनिक वापराचा विरोध करण्याकरिता अवगण यांनी आपली पारंपरिक शेती व पारंपरिक खताचा वापर करून उत्पन्न घेण्यास व उत्पन्न वाढवण्यास मार्गदर्शनही करतात. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.